5वी विषय मराठी यामधील घटक कार्यात्मक व्याकरण याचा अभ्यास करणार आहोत. आता ह्या कार्यात्मक व्याकरणमध्ये कसला काय काय समावेश आहे, तर उपघटक आहे शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. या सगळ्यांचा आपण अभ्यास करायचा आहे आणि त्यावरील आधारित आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. आता सगळ्यात आधी आपण बघूया की या कार्यात्मक व्याकरणवर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात, किती गुण आहेत. बघा या ठिकाणी 20% भारांश आहे. 20% भारांश म्हणजे साधारणपणे 5 प्रश्न. किती प्रश्न? 5 प्रश्न या भागावर विचारलेले जातात. आणि यामध्ये तुम्हाला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या शब्दांच्या जातीवर आधारित किमान 2 प्रश्न हे विचारलेले असतात. म्हणजे कार्यात्मक व्याकरण हा महत्त्वाचा घटक आहे, त्याच्यावर एकूण तुम्हाला 5 प्रश्न आहेत. त्यामधील उपघटक कोणते? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यावर आधारित किती प्रश्न येणार आहेत? किमान 2 प्रश्न तरी हे विचारलेच जातात. आता आपण काय बघायचं, मग आधी आपण त्यांच्या व्याख्या बघूया की नाम म्हणजे काय, सर्वनाम म्हणजे काय. आता हे तुम्ही लहानपणापासून शिकत आलाय, कारण कोणतं पण वाक्य म्हटलं तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या सगळ्यांचा समावेश होतो, तरच त्या वाक्याचा आपल्याला अर्थ कळत असतो. मग आता नाम म्हणजे काय, तर काल्पनिक किंवा प्रत्यक्ष वस्तू. काल्पनिक वस्तू असेल किंवा प्रत्यक्ष वस्तू असेल, तसेच निर्जीव वस्तू असू द्या किंवा सजीव असू द्या, निर्जीव वस्तू असेल तर यांच्या नावाला किंवा गुणधर्म दर्शवणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? नाम असे म्हणतात. किंवा आपण म्हणतो की ठेवलेलं नाव असेल, आपण ठेवलेलं नाव असेल. आता तुम्हाला तुमच्या आईचं नाव, आईने नाव ठेवलं असेल, काय ठेवलं? राहुल किंवा सीता, गीता, राजू, बरोबर ना? हे ठेवलेलं नाव आहे. बघा सुनील, गाय, गंगा, पुस्तक, शाळा, प्रामाणिकपणा, तर हे काय आहे? ठेवलेलं नाव आहे. तर या सर्व शब्दांना काय म्हटलं जातं? नाम असे म्हणतात. आपण पुढचं काय आहे ते बघूया बरं. तर सर्वनाम म्हणजे काय? मग आपण नाम बघा, नामाबद्दल नाम बघितलं, आता नामाबद्दल माहिती सांगितली. बघा वाक्यात नामाऐवजी आपण वापरल्या जाणाऱ्या शब्दास नाम. आता राहुल आहे, राहुल आला, तो आला असं जर आपण मी म्हटली तर तो वरून कोण येईल? म्हणजे राहुल आला असं. मी घरी आलो म्हणजे मी हा शब्द काय झाला? नामाऐवजी वापरलेला आहे. तर अशा शब्दांना आपण काय म्हणायचं? सर्वनाम असे म्हणतात. मग यामध्ये कोणकोणते शब्द येतात बघा, मी, तू, तुम्ही, तो, तिथे, त्या, जो, ज्याने, आपण, हा, ही, हे, हे सर्व शब्द काय आहेत? नामाबद्दल वापरलेले आहेत. म्हणजे या सर्व शब्दांना काय म्हणायचं मग? सर्वनाम असे म्हणतात. तुम्ही हे लक्षातच ठेवायचे, हे तुम्ही लिहून घ्या.
एका कागदावर तुम्ही जिथे अभ्यास करतात त्या ठिकाणी एका पेपरवर लिहून ठेवा नाम कोणते, सर्वनाम शब्द कोणते, म्हणजे तुम्हाला सराव प्रश्न सोडवताना सोपं जाणार आहे. त्यानंतर विशेषण म्हणजे काय मग, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. आंबा हे नाम झालं, आंबा गोड आहे म्हणजे तुम्हाला काय समजलं की आंबा गोड आहे, बरोबर ना, तुम्हाला आवडतो ना, आंबा गोड आहे. गोड हे काय झालं मग, विशेषण झालं. तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. काय म्हणतात? विशेषण. बघा, उंच, झाड हे उंच आहे. सुंदर, मुलगी सुंदर आहे, बरोबर ना, शाळा सुंदर आहे. कडू, कारलं कसं असतं, कडू आहे, आवडत नाही ना तुम्हाला, पण तरी पण खायचं असतं. म्हणजे कारलं कसं आहे, कडू. कडू हे काय झालं, विशेषण झालं. हुशार मुलगा, हुशार मुलगी, दुप्पट, तर ह्या अशा पद्धतीचे काय झाले, हे विशेषण झाले. असे शब्द जेव्हा येतात तर त्यांना आपण विशेषण असे म्हणतो. त्यानंतर पुढचं आहे क्रियापद. मग क्रियापद कशाला म्हणायचं, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण काय म्हणायचं, क्रियापद असे म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, एखादं वाक्य दिलेलं असेल तर त्या वाक्याचा बोध आपल्याला केव्हा होईल, अर्थ केव्हा समजेल, ज्यावेळेस क्रियापद हा शब्द लावला जातो त्यावेळेस आपल्याला काय समजतं, ते वाक्य पूर्ण झालं असं समजतं. आता उदाहरणार्थ बघा, आहे, नाही, म्हणाले, खेळतो, गातो, मी गाणी गातो, मी गाणी असं जर म्हटलं तर चालेल का? मी गाणी आहे का? याच्यावरून वाक्य तुम्हाला कळतं का? नाही ना. मी गाणी गातो त्यावेळेस समजतं आपल्याला की गाण्याची क्रिया झाली. मी अभ्यास, आता तुम्ही अभ्यास असं जर म्हटलं तर तुम्ही अभ्यास म्हणजे काय, आपल्याला वाक्याचा अर्थ कळतो का? तर अजिबात नाही. तुम्ही अभ्यास करतात म्हणजे करण्याची क्रिया होत आहे, क्रिया घडत आहे, तर त्या शब्दाचा बोध होतो, त्याला त्या शब्दाला काय म्हणायचं, क्रियापद असे म्हणतात. आता आपण यावरचे सराव प्रश्न सोडवूया, म्हणजे तुम्हाला हा सर्व घटक अगदी व्यवस्थित समजेल. बघा आता या ठिकाणी सरावासाठी प्रश्न दिलेले आहेत, बघू आपण काय प्रश्न आहे. आमची शाळा सुंदर आहे. आहे ना तुमची शाळा पण सुंदर? हो, प्रत्येकाला शाळा आवडते आणि ती सुंदरच असते. तर काय म्हटलंय, आमची शाळा सुंदर आहे या वाक्यातील नाम ओळखा. काय सांगितलंय ओळखायला? नाम ओळखायला सांगितलंय आहे. बघा, आमची येईल का? नाही, आपल्या सर्वांची, म्हणजे हे सर्वनाम झालं. शाळा सुंदर हे विशेषण झालं. आहे हे काय आहे? क्रियापद आहे. परंतु शाळा, शाळा हा शब्द काय झाला? नाम झाला. म्हणजे या ठिकाणी मग कोणतं येईल मग? शाळा. पर्याय क्रमांक 2 हे काय झालं आपलं अचूक उत्तर झालं.
तर पुढचा प्रश्न दिलाय, पुढील प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम असणारा पर्याय निवडा. आपल्याला काय निवडायचं आहे? नाम असणारा पर्याय निवडायचा आहे. बघा बरं, वाचा. पर्याय काय दिले? पुस्तक, आंबट, खोडकर, हसरा. आता सर्व शब्द बघितले असतील तर तुम्हाला पटकन समजलं असेल कोणतं नाम आहे, कोणतं बरं? बरोबर, पुस्तक. पण मग हे शब्द कोणते आहेत ते पण बघूया आपण. आंबट, कैरी कशी आहे? आंबट आहे. म्हणजे कैरीबद्दल हे विशेष माहिती सांगितली म्हणजे हे विशेषण झालं, म्हणजे आपल्याला नाम शोधायचंय हा शब्द नाही. खोडकर, मुलगा कसा आहे? खोडकर आहे, म्हणजे हे विशेषण झालं, म्हणजे हा पण पर्याय नाही. हसरा, मुलगा हसरा आहे, बरोबर आहे ना, म्हणजे हसरा हे विशेषण झालं, तर हे पण नाम येत नाही. पण नाम कोणतं आहे? पुस्तक. पर्याय क्रमांक 1 हे झालं आपलं अचूक उत्तर. आता पुढचा प्रश्न काय दिलाय? पुढील वाक्यात एकूण किती नामे आलेली आहेत? आपल्याला एकूण नामे किती आलेली आहेत ते शोधायचं आहे. वाक्य वाचा बरं. काकांच्या कपाटात राहुलने पुस्तक ठेवले. काका, काका कोणाला म्हणायचं? बरोबर, वडिलांच्या भावाला आपण काय म्हणतो? काका म्हणतो. असं कोणाला पण म्हणतो का? नाही. वडिलांचा भाऊ असेल तर आपण काका म्हणतो, किंवा आपल्यापेक्षा मोठे असतील तर आपण काका हे शब्द वापरतो, म्हणजे हे नाव ठेवलं जातं. हा, तर याला काय मग हे नाम झालं. कपाटात, चौकोनी पुस्तक काहीतरी वस्तू ठेवायची असेल तर त्याला आपण कपाट म्हणतो बॉक्सला, बरोबर आहे ना. त्यानंतर राहुल हे त्याच्या आईने नाव ठेवलेलं आहे. राहुल, पुस्तक, पुस्तक हे पण काय झालं? नाम झालं. म्हणजे या ठिकाणी किती नामं आली मग? काकांच्या कपाटात, राहुल, पुस्तक. बघा बरं मोजा, 1 2 3 4. एकूण किती नामं आली मग? 4. 1 2 4. बघा पर्याय क्रमांक 3 हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. आता आपण पुढे जाऊया. आपण आता सर्वनामावर आधारित आपण सराव प्रश्न बघू. काय प्रश्न? तो राजूचा चांगला मित्र आहे या वाक्यातील सर्वनाम ओळखा. तुम्ही पटकन ओळखलं का? कारण तुम्हाला माहिती आहे सर्वनामाचे कोणते कोणते शब्द आहेत, कोणते? तो, ती, ते, हे, बरोबर आहे ना. हे सर्व शब्द तुम्ही लिहून ठेवलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला पटकन ओळखता आलं. मग तो राजूचा चांगला मित्र आहे, तो हा शब्द काय झालं? सर्वनाम झालं. तर या ठिकाणी आहे का तो पर्याय? बघा, राजूचा हे नाम झालं, चांगला, चांगला हे विशेषण झालं, तो, तो हे पर्याय बरोबर आहे. आता पुढचं, महेश उद्या मुंबईला जाणार आहे या वाक्यात अधोरेखित, बघा हा महेश या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. या वाक्यात अधोरेखित शब्दाऐवजी कोणते सर्वनाम वापरता येईल? म्हणजे या शब्दा महेश ऐवजी आपल्याला काय वापरायचं आहे? कोणते सर्वनाम वापरायचं आहे? कोणते सर्वनाम आपल्याला वापरता येईल ते शोधायचं आहे.
आता बघा, त्याला उद्या मुंबईला जाणार आहे असं चालेल का? त्याला नाही, त्याने उद्या मुंबईला जाणार आहे, त्याने असं शब्द येईल का? अजिबात नाही. तो तो हे सर्वनाम जर आपण त्या ठिकाणी वापरला तर तो बरोबर असणार आहे. त्याला, त्याने, त्याचा हे शब्द येणार नाहीत. तर कोणता शब्द बरोबर आहे या ठिकाणी? तो हा शब्द, पर्याय क्रमांक 3 हा शब्द बरोबर आहे, कारण तो उद्या मुंबईला जाणार आहे, वाक्याचा बोध पूर्ण होतो. आता प्रश्न तिसरा बघा, पुढील वाक्यात किती सर्वनामे आली आहेत? आपल्याला एकूण सर्वनाम किती आलेली आहेत ते मोजायचं आहे. वाक्य बघू आपण काय आहे. दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलंय बरं का. तुम्ही पण लपतात ना दारामागे, हळूच लपून बसतात, आई येणार असेल तर. तर तसं त्यांनी वाक्य दिलेलं आहे की दारामागे कोण लपलंय त्यांना मी पाहिलंय बरं का, म्हणजे कोणीतरी लपलंय दारामागे. त्यांना, त्यांना मी, म्हणजे त्यांना काय केलं, मी पाहिलं.